वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आपल्या समोर आहेत Pooja Dhame. यांना जो काही आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे तो आपल्यालाच का मिळालेला आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आपण नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे त्याबद्दल आपण सांगावं.
आता तसं तीन चार वर्षापासून मी ऍक्टिंग क्षेत्रातच काम करते. तसे भरपूर मी चांगले कामं केलेले आहेत सामाजिक विषयांवर, ज्या आताच्या ज्या घडामोडी चालू आहे आपल्या समाजात त्याच्यावर मी काम केले. मला असं वाटतं की मला त्या कामाची आज मला पोचपावती भेटली युवराज सर आणि सुमित तनपुरेमुळे. तर सांगायला गेलं तर मला शब्दच नाही. आज मी खरंच खूप खुश आहे की मला आज अवॉर्ड भेटला आहे माझ्या कामाचा. तीच माझी पोचपावती सर.
आपण केलेल्या काही शॉर्ट फिल्म केलेल्या आहेत त्याबद्दल काय सांगाल?
हा, मी माझी एक चांगली गाजलेली शॉर्ट फिल्म आहे, ती एक मी आर्मीवर केलेली आहे आणि एक पोलिसांवर केलेली आहे. म्हणजे ऍड केली जर ती तुम्ही बघा की कोणत्याही याच्यातून आपण जर शिक्षण केलं, आपल्या ज्या मनातल्या ज्या गोष्टी आहे, शिक्षणाशिवाय तर दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे मग तुम्ही शिक्षण करा. मुलींना प्रोत्साहित केलेलं आहे मी त्याच्यामध्ये की एक गजरेवाली मुलगी कशी पोलीस बनते, ते माझ्या इन्स्टाच्या बायोमध्ये तुम्हाला भेटून जाईल ती. तर एक गजरेवाली मुलगी कशी पोलीस बनते, तिच्या मागे तिने काय काय नाही केलं, तिची परिस्थिती कशी होती, तिची मेहनत, त्याच्यावर ती कशी पोलीस झाली, याच्यावर मी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे. हो. आणि बाळासाहेब शिंदे त्यांचे जे प्रमुख आमचे आहेत ना, त्यांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. त्यांच्यामुळेच म्हणजे आज काही आहे थोडीफार मी मला लोक ओळखताय, त्यांचा पण खूप मोठा हात आहे माझ्या मागे.
आपण मराठी सिरियलमध्ये किंवा मराठी सिनेमांमध्ये आपल्याला कोणाकडून विचारणा झाली?
हा, गोवर्धन म्हणून मूवी त्याच्यामध्ये घेतायत मला. म्हणजे तो पहिला माझा चित्रपट असेल जो पडद्यावर येईल. अजून शूट नाही चालू झालं त्याचं, अजून काम चालू आहे. हो.
या महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल तुम्हाला जे काही पुरस्कार दिलेला आहे त्या पुरस्काराला अनुसरून अजून आपल्या डोक्यामध्ये किंवा जे काही फ्युचरमध्ये काय काय कोणकोणत्या विषयांवर तुम्हाला रील्स करायच्या, शॉर्ट फिल्म करायच्या, त्याबाबत थोडक्यात सांगा.
हा, मला अजून म्हणजे जे समाजाला सुधरवतील अशा पद्धतीचे मला कामं करायचे आहेत. आता मला हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला आहे, तर माझी अशी इच्छा आहे की मला एक दादासाहेब फाळके अवॉर्ड पण भेटायला पाहिजे. याच्यासाठी मी खूप मेहनत करेल. धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.